हां, वर्ध्याचे व्यापारी, विक्रमी भावात खरेदी. सचिन सुरकार, चंदू सुरकार, फरमान, उस्मान भाई आणि विक्री केली आहे महादू अण्णा कदम कारताळा, कदम व्यापारी रणधीर. हाळी बाजारातील आजच्या सगळ्यात टॉपच्या भावात विक्री झालेली आहेत बैल आणि बैलाची खरेदी आहे सचिन सुरकार, चंदू सुरकार, वर्ध्याचे व्यापारी, फरमान. आवाज.
गुलाल कोणा पैसा सरपंच बाप मा राहिला गुलाल लावायचा तिकडे.
हाळी बाजारातील नंबर वनचे व्यापारी माधव अण्णा सुरनर कारताळकर, मुकनर कारताळकर. आणि कोणाला बैल घ्यायचे असले तर माधव अण्णाच्याच हस्ते घ्या.
बर.